पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मोदी सरकारची अकरा वर्ष सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणला समर्पित आहे. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत या संकल्पनेकडून सिद्धीकडे नेणारी ही अकरा वर्ष असून जनकल्याणासाठी संकल्प, प्रयत्न आणि समर्पणाचा सुवर्णकाळ मोदी सरकारमुळे सर्वांना अनुभवता येत आहे. मोदी सरकारनं मागच्या अकरा वर्षात केलेल्या अद्वितीय कार्याची नोंद सुवर्ण अक्षरात केली जावी अशा शब्दात योगेश सागर यांनी मोदी सरकारच्या अकराव्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत मोदी सरकारच्या अकरा वर्षातील कार्याची प्रशंसा केली. यावेळी सागर यांनी मोदी सरकारनं महिला, युवा, शेतकरी, दलित, आदिवासी आणि ओबीसी घटक यांच्या कल्याणासाठी आणलेल्या विविध योजना तसंच सरकारच्या कामगिरीचा आढावाही घेतला. या पत्रकार परिषदेला ठाणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, प्रवक्ते सागर भदे, राजेश मडवी, रमेश आमरे, मुकेश मोकाशी, सुनीत जोशी, नितेश शहा, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, मृणाल पेंडसे, डॉक्टर समीरा भारती तसंच मोठ्या संख्येनं व्यापारी आणि बुद्धिजीवी नागरिकही उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करत विकासाचं युग सुरू केल्याचं योगेश सागर यांनी सांगितलं. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरणाची जागा जबाबदारी, पारदर्शकता आणि विकासानं घेतलीय. मागच्या अकरा वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारनं मोठं कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिले. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यांसारख्या क्षेत्रात मोदी सरकारनं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गरीब महिला, युवा आणि अन्नदाता शेतकरी या चार घटकांच्या विकासासाठी मोदी सरकार कटिबद्ध असून त्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्याचं त्यात सकारात्मक परिणाम आज दिसून येत असल्याचंही सागर यांनी नमूद केलं. गेल्या अकरा वर्षात मोदी सरकारनं घरं, शौचालय, गॅस जोडण्या, पेयजल, वीज, दरमहा पाच किलो धान्य एक्क्याऐंशी कोटी जनतेला आणि पाच लाख रुपयांपर्यंत आरोग्य सुविधा देशातील गरीब गरजू लोकांना उपलब्ध करून दिल्यात. अंत्योदय संकल्पनेनुसार सरकारनं समाजातील अखेरच्या घटकाच्या उन्नतीसाठी विविध योजना राबवल्या. यामध्ये उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि स्वच्छ भारत मिशन यांचा समावेश आहे. नवीन शैक्षणिक धोरण, कौशल्य विकास आणि स्टार्टअप्सवर लक्ष केंद्रित केल्यामुळे युवा वर्ग विकसित भारताच्या संकल्पात सहभागी होऊ शकलाय.
शेतकरी कल्याणासाठीही मोदी सरकार काम करत आहे. मोदी सरकारच्या निर्णयांमुळे गेल्या अकरा वर्षात जगातील अर्थव्यवस्थांमध्ये भारताची अर्थव्यवस्था दहाव्या स्थानावरून लवकरच चौथ्या स्थानकावर पोहोचणार आहे. गतिशक्ती, भारतमाला, सागरमाला, इंडस्ट्रियल कॉरिडॉर यांसारख्या योजनांमुळे देशाच्या कानाकोपऱ्यात कनेक्टिव्हिटी पोहोचल्यानं गुंतवणूकदार आकर्षित होत आहेत. वंदे भारत, स्वदेशी गाड्या क्रांती घडवत असून गावागावात इंटरनेटही पोहोचले. कलम तीनशे सत्तर हटवणं, तिहेरी तलाक बेकायदेशीर ठरवणं, नवीन वक्फ सुधारणा कायदा तयार करणं, नागरिकत्व सुधारणा कायदा अशी अनेक ऐतिहासिक पावलं मोदी सरकारनं उचलली असल्याचंही योगेश पवार यांनी सांगितलं. बोरिवली मार्गांवरील नवीन बोगदा मुल्लाबाग ऐवजी सत्यशंकराच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं येथील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले. वाहतूक कोंडी, धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास या निर्णयामुळे कमी होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल रविवारी पंधरा जून रोजी खासदार नरेश म्हस्के यांचं मुल्लाबाग येथील ठाणे बोरिवली ट्रेन टनल प्रकल्प बाधित पीपल असोसिएशनतर्फे आभार मानत सत्कार करण्यात आला. ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पामुळे मुल्लाबाग येथील पाच इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना वाहतूक कोंडी, धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत होता. रहिवाशांनी येथील कामाला विरोध आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेत खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकारानं रहिवासी आणि एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांसमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रश्नावर सह्याद्री अतिथीगृहात मंगळवारी विशेष बैठक घेतली. या बैठकीत मुल्लाबाग रहिवासी संघाच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांची अडचण समजून घेण्यात आली. त्यानंतर त्यांच्या मागणीनुसार हा बोगदा मुल्लाबाग ऐवजी सत्यशंकराच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच या मार्गावर सध्या वाहतूक कोंडी आणि वायू प्रदूषणाचा तास त्रास कमी करण्यासाठी कन्व्हेयर बेल्टवरून नेण्यात येणारा राडारोडा आच्छादित करून त्यानंतर तो वाहून नेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भरगच्च भरलेल्या सभागृहात गेली अनेक दिवस आंदोलन करणाऱ्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना यावेळी दिसत होती. आम्ही अडचणीत असताना नेहमीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के आमच्या मदतीला धावून येतात. प्रश्न कोणताही असो, ते नेहमीच योग्य आणि रहिवाशांच्या बाजूने तोडगा काढतात. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी कितीही आवई उठवली, कितीही कामांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला तरी येथील रहिवासी सुज्ञ आहेत, अशी भावना यावेळी अनेक रहिवाशांनी व्यक्त केली.
विविध प्रकारच्या वल्गना या ठिकाणी होत होत्या. आज त्या टनलचा एक्सटेन्शन जे आहे ते सत्यशीलपर्यंत करण्यात आलेलं आहे आणि इथल्या नागरिकांनी आपलं स्वागत केलंय. काय सांगाल?
बघा, कोण काय बोलतं, कोण काय बडबडतं याकडे लक्ष देण्याची गरज नाही आहे. नागरिकांना माहीत आहे की या विषयामध्ये कोणाचं श्रेय आहे आणि श्रेयवादाची लढाई कोणासाठी करायची, नागरिकांसाठी. लोकांना कळतंय, तुम्ही बघा आजची उपस्थिती बघा, लोकांनी जो सत्कार सोहळ्याचा जो कार्यक्रम केलेला आहे, आमचं काम आहे, आमचे सगळे नागरिक आहेत आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिक जे आमचे आहेत त्या सर्वांची मेहनत आहे, त्याचं हे फळ आहे, त्याचं हे श्रेय आहे. आणि शहरातल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सुखसुविधा देताना स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये हीच आमची भावना होती आणि यामध्ये आम्ही सक्सेस झालेलो आहोत.
सर,
जादूची कांडी फिरली हा सोपा विषय नाही आहे. केवळ बैठका घेणं, एक बैठक लावणं आणि मला या ठिकाणी घर घ्यायचं होतं मी घेतलं नाही अशा पद्धतीने सांगणं आणि यातून काही प्रश्न सुटत नाही आहेत. त्या सर्व मंडळींनी अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत, सगळ्यांनी मेहनत केलेली आहे. मी त्याचं उत्तर त्यांना ट्विटरवर दिलेलं आहे, त्यामुळे तुर्तास मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मला याविषयी काही बोलायचं नाही. लोकांचे विषय आहेत आणि सोडवण्याकरता आपण आम्ही प्रयत्न करतोय. आपण जे इल्लीगल बांधकाम आणि याच्यामध्ये जे काही बिझी आहात त्यांना पाठीशी घालण्यामध्ये आपला जो अख्खा जो काही वेळ खर्च करताय त्या ठिकाणी आपण लक्ष द्यावं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सिंचन घोटाळ्याची फाईल कुठे अडकली असेल ती त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढील सात दिवसांमध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती असताना जिल्हा परिषदेत केलेले घोटाळे बाहेर काढू, असा इशारा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटाचे आनंद परांजपे यांनी शिंदे सेनेला दिलाय. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्या विधानानंतर अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी त्यांच्यावर टीका केली आहे.
रायगडमधल्या थ्री इडियट्समधल्या एका इडियट्सनं पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात गरळ ओकली. खरं तर रायगडमधील पालकमंत्री पदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता गेलेली आहे असा टोलाही परांजपे यांनी गोगावले यांना लगावलाय. सुनील तटकरे यांच्या घरामध्ये दुःख आल्यानंतर ते अद्याप संपूर्ण कुटुंब त्यातून निघालं नाही. तटकरे यांच्यावर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम या थ्री इडियट्स कडून सुरू आहे. विधानसभेत देखील तटकरे यांनी युती धर्माचं पालन केलं, मात्र केलं नसतं तर भरत गोगावले काय दोन उमेदवार पडले असते अशी टीका देखील त्यांनी केली आहे. सिंचन घोटाळ्याची फाईल कुठे अडकली असेल ती त्यांनी बाहेर काढावी हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढील सात दिवसांमध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती असताना जिल्हा परिषदेत केलेले घोटाळे बाहेर काढू असंही त्यांनी सांगितलं. ज्या शिवसेनेनं तुम्हाला ओळख दिली, राजकारणात वर आणलं, त्यांच्यावर अशा प्रकारे आरोप करणं चुकीचं आहे. आपण देखील शिवसेनेत काम केले. रश्मी ठाकरे या कुटुंब वत्सल आहेत. राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये रश्मी ठाकरे यांचा कधीच हस्तक्षेप नसायचा. जर शिवसेनेनं मोठं केलं आणि अशा वेळेस रश्मी वहिनी यांच्याविषयी आरोप करतील तर ते दुर्दैव आहे असंही परांजपे यांनी सांगितलं. खाजगी रुग्णालयात होणाऱ्या अवघड शस्त्रक्रिया आता ठाणे रुग्णालयात पार पडत असून रविवारी एकाच दिवशी लहान मुलांच्या सोप्या आणि जोखमीच्या अशा दोन्ही स्वरूपाच्या शस्त्रक्रिया रुग्णालयात मोफत करण्यात आल्या. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शस्त्रक्रिया सप्ताहानिमित्त शून्य ते अठरा वयोगटातील मुलामुलींच्या हार्निया, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटं, फायमोसिस, मान, पोटाची गाठ अशा तब्बल पन्नास शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या. सिव्हिल रुग्णालयात दर दिवशी सुमारे सहाशे ते सातशे रुग्ण उपचार घेण्यासाठी येत असतात. काही वेळा या रुग्णांवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया पार पडल्या जातात. मात्र रविवारी लहान मुलांवर विविध शस्त्रक्रिया करण्याचा अनोखा कार्यक्रम पार पडला. ठाणे पालघर जिल्ह्यातून आलेल्या मुलांची शारीरिक तपासणी करून सोप्या आणि अवघड अशा दोन्ही प्रकारच्या पन्नास शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. शस्त्रक्रिया करायची असल्यामुळे एक दोन दिवस अगोदरच मुलांना घेऊन त्यांचे पालक सिव्हिल रुग्णालयात दाखल झाले होते. त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची संपूर्ण सोय रुग्णालयानं केली होती. के ई एम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली मुलामुलींच्या हार्निया, हायड्रोसिल, चरबीची गाठ, फायमोसिस, चिकटलेली बोटं, चिकटलेली जीभ, रक्ताची गाठ, मूळव्याध अशा विविध शस्त्रक्रिया पार पडल्यात. यासाठी सायन रुग्णालय आणि कौशल्य हॉस्पिटलचंही मोठं सहकार्य लाभलं.
शस्त्रक्रिया सप्ताहानिमित्त के एम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक आणि त्यांच्या सहकारी डॉक्टरांनी रुग्णालयात लहान मुलामुलींच्या शस्त्रक्रिया केल्या. यावेळी काही जोखमीच्या शस्त्रक्रिया देखील यशस्वी पार पाडल्या. सिव्हिल रुग्णालयातील शस्त्रक्रिया कक्षात आधुनिक उपकरणं असून मोठ्या कुशलतेनं वैद्यकीय तज्ज्ञ रुग्णांच्या शस्त्रक्रिया करत असल्याचंही पवार यांनी सांगितलं. ठाणे सिव्हिल रुग्णालयात चांगल्या शस्त्रक्रिया होतात हे केवळ ऐकून होतो, मात्र आज प्रत्यक्ष अनुभवलंय. एकाच दिवशी एवढ्या मुलांवर शस्त्रक्रिया बघण्याची पहिलीच वेळ आहे. सरकारी रुग्णालयात अशा शस्त्रक्रिया पार पडत असतील तर सर्वांनी सिव्हिल रुग्णालयात येऊन उपचार घ्यावेत, असं कल्याण येथील रुग्णांच्या नातेवाईक विजया सोनावणे यांनी सांगितलं.